मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट अद्वैत आणि vakilpatra या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून हा व्हिडिओ जो आहे हा करायचा प्रयत्न करतोय, मात्र थोडा वेळेचा अभावी मला तो व्हिडिओसाठी वेळ नव्हता मिळत आणि म्हणून ते पेंडिंग राहिलं. तर दिवसभरामध्ये मला भरपूर कॉल येत राहतात की आम्ही आर एन I म्हणजेच जे सध्याचं पी आर जी I आहे त्यांच्याकडे वर्तमानपत्र नोंदणी करावं का, म्हणजे साप्ताहिक काढायचं का आम्ही, वा दैनिक काढू का किंवा पाक्षिक काढू का किंवा मग मासिक काढू का? हा प्रश्न मला वर्तमानपत्राला रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे कायदेशीर सल्ला घेण्यासाठी माझ्याकडे जे फोन येत असतात ते विचारत असतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की मी न्यूज वेबसाईट चालू केली पाहिजे का, न्यूज पोर्टल चालू केली पाहिजे का, डिजिटल मीडियाचं काय भविष्य आहे, यूट्यूब चॅनल कसं राहील, यूट्यूब चॅनल आणि न्यूज पोर्टलमध्ये काय फरक आहे. त्याचबरोबर काही जणांचे प्रश्न असतात की मला आर एन I registration करायचं आहे, मात्र मग मी फक्त पी डी एफ जे आहे ती मी पी डी एफ काढू का. काही जणांचं असं मत असते की मी ब्लॉग जो आहे, ब्लॉग मला पैसे लागत नाहीत, मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये चालू करू शकतो, तर ब्लॉग काढू का. असे अनेक प्रश्न असतात. आणि मग काय होतं की प्रत्येकाला उत्तर जे आहे ना तर त्या त्यावेळेला म्हणजे बेस्ट याचं सविस्तर उत्तर देणं गरजेचं आहे, कारण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या आपापल्या ठिकाणी एकदम योग्य आहेत. मात्र प्रत्येकाचेच म्हणजे न्यूज पेपर असेल, पी डी एफचं तुम्ही जे म्हणताय तशा प्रकारचं जे पी डी एफ पेपर जे लोक काढतात ते असेल, किंवा यूट्यूब चॅनल्स असतील, किंवा न्यूज वेबसाईट असेल, ब्लॉग असेल, या प्रत्येकाचं फायदे आणि तोटे जे आहेत ते आहेत. पॉडकास्ट एक नवीन त्याच्यामध्ये आता आलेला आहे ते सुद्धा. त्याचबरोबर काही जणांना लोकल चॅनल जे आहेत त्याची नोंदणी करायची असते की आम्हाला आमचं केबल नेटवर्कवर आमचं चॅनल आम्हाला नोंद करायचं आहे, तर नेमकं काय केलं पाहिजे, यासाठी कंपनी स्थापन करावी लागते का, यासाठी किती खर्च येतो, अशा अनेक प्रश्न मला विचारत असतात. आणि मग मी असा विचार केला की प्रत्येकाला आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळं म्हणजे उत्तर वेगवेगळं म्हटल्यापेक्षा वेगवेगळ्या विषयावर उत्तरं देत असतो, तर याचा एक आपण एक व्हिडिओ बनवूया की ज्याच्यामध्ये तुमचं वर्तमानपत्र जे आहे ते त्याचं नोंदणी येईल, त्याच्यामध्ये मग साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, दैनिक असेल, सायंदैनिक असेल, आठवड्यातून दोन वेळा प्रकाशित होणारं वर्तमानपत्र असेल, किंवा मग पाक्षिक मासिक जे काय असेल ते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे न्यूज वेबसाईट, जे सध्या डिजिटल मीडियामध्ये न्यूज पोर्टल ज्याला आपण म्हणता येईल ते न्यूज पोर्टल्स कसे राहतील, ब्लॉग ज्यांच्याकडे म्हणजे बऱ्याच जणांना ब्लॉगबद्दल सुद्धा माहिती नाही, म्हणजे खरं तर न्यूज वेबसाईट हा एक ब्लॉगचाच प्रकार आहे, मात्र ब्लॉग मी यासाठी म्हणतोय की जी ब्लॉगरची सुविधा आहे जी मोफत उपलब्ध आहे त्या ब्लॉगबद्दल आपण बोलतोय, तो ब्लॉग कसा राहील, किंवा मग पी डी एफ पेपर जे काढतात तसं, किंवा मग यूट्यूब चॅनल्स, यापैकी काय फायद्याचं आहे, काय केलं पाहिजे आणि नेमकं प्रत्येकाला किती रुपये खर्च येतो, आणि खरोखर हा खर्च करायला पाहिजे का? त्याचबरोबर जे पत्रकार मित्र याच्यामध्ये काम करतात त्यांच्यासाठी पण आपण एक कार्यशाळा आता ऑनलाईन घेणार आहोत. सायबर लॉज, पत्रकारिता, डिजिटल मीडियाची पत्रकारिता या सर्व गोष्टीला अनुषंगानं आपण एक कार्यशाळा घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी हा एक जो व्हिडिओ आहे ना तो करणं अतिशय गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये हे सर्व जे प्रकार आहेत पत्रकारितेचे हे सर्व प्रकार मी व्यवस्थितपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ लवकरच एक दोन दिवसामध्ये आपल्या vakilpatra या यूट्यूब चॅनलवर येईल. तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असाल तर खाली एक फॉर्म दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाल त्या ठिकाणी एक फॉर्म दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो फॉर्म भरून तुम्ही मला तुमचे काही पण प्रश्न असतील या विषयावरचे, जेवढेही प्रश्न असतील तुम्ही मला विचारू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुमचे प्रश्न तुमच्या नावासहित नक्की घेईन. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवणार आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे जे तुमचे पत्रकार मित्र आहे, कदाचित तुम्हाला प्रश्न नसतील पण तुमचे काही पत्रकार मित्र आहेत त्यांना या मीडियाबद्दलचे प्रश्न असतील की खरंच डिजिटल मीडियाला भविष्य आहे का, त्याला सरकारची मान्यता आहे का, यूट्यूबचे जे लोक आहेत ते पत्रकारांना ओळखपत्र देऊ शकतात का, नोंदणी कशा पद्धतीने केली जाते, एम एस एम ईची नोंदणी जी आहे उद्यम रजिस्ट्रेशन ते वैध आहे का, ते कसं केलं जाते, या सर्व गोष्टी कायदेशीर बाबी ज्या आहेत या सर्व बाबीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मात्र या व्हिडिओमध्ये मी सांगत असतानाच जे टू वे इंटरॅक्शन ज्याला म्हणतो की तुमचेही प्रश्न मला याच्यामध्ये अपेक्षित आहेत, तर तुमचे प्रश्न तुम्ही मला विचारा. तुमचे कोणतेही प्रश्न असू द्या, अगदी छोट्यात छोटा जरी तुमचा प्रश्न असेल तरी पण चालेल आपल्याला. असा म्हणजे खरं तर मुळात प्रश्न छोटा किंवा मोठा नसतो, प्रत्येकाला पडलेले प्रश्न आहेत. तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं की अरे हा तर एकदम सोपा प्रश्न आहे, पण तो सुद्धा तुम्हाला पडलेला असेल तर नक्की विचारा. या सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र जे तुमचे पत्रकारांचे ग्रुप्स आहेत त्यांच्यामध्ये शेअर करा, तुमचे प्रतिनिधी असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व पत्रकारांचे जे कायदेशीर बाबीबाबतच्या ज्या काही प्रश्न आहेत जे आपण कोणाला विचारू शकत नाही किंवा आपल्याला विचारायचे असतात पण नेमकं कोणाला विचारायचं हे समजत नाही, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेन. तर लगेच जा डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे एक तुम्हाला फॉर्म दिसेल, त्या फॉर्ममध्ये तुमची माहिती भरा. सुटसुटीत इंग्रजी कॅपिटल लेटरमध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. तुमचा व्हॉट्सॲप क्रमांक जो आहे तो त्या ठिकाणी लिहायचा आहे. आणि किमान हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला जरी प्रश्न नसेल विचारायचा तर किमान हा व्हिडिओ तुमचे जे कोणी पत्रकार मित्र जे या क्षेत्रामध्ये काम असतील, भलेही ते न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल माध्यमं असतील किंवा ब्रॉडकास्टमध्ये काम करत असतील किंवा जे सध्याचं इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये काम करत असतील, अशा कुठल्याही माध्यमामध्ये काम करणारे तुमचे पत्रकार असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचवा आणि त्यांच्याकडून हा फॉर्म जो आहे, त्यांचा प्रश्न जो आहे तो प्रश्न त्यांना पडलेला प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचवा, माझी विनंती आहे तुम्हाला. आणि जर जसेही जास्त प्रश्न थोडे जमा होतील तसंही हा व्हिडिओ आपण लाईव्ह करू. व्हिडिओ लाईव्हच असणार आहे, प्रश्नांची उत्तरं सुद्धा लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्या दिवशी आपण कॉमेंटमध्ये प्रश्न नाही घेऊ, ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर चला मग फॉर्म भरा, घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे फॉर्म आहे, तो फॉर्म भरा. तो फॉर्म तुम्ही तुमच्या पत्रकार मित्रांसोबत शेअर करा आणि या व्हिडिओची लिंक पण शेअर करा. आणि एक महत्त्वाचं सांगायचं आहे, जनरली मी सांगत नाही की vakilpatra चॅनलला सबस्क्राईब करा वगैरे, पण येणारा व्हिडिओ तुम्हाला माहिती पडावा का नेमका कधी बाबा तो आलेला आहे किंवा कधी लाईव्ह होत आहे, त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉन जे आहे त्याचं नोटिफिकेशन नक्की ऑन करा. म्हणजे जसंही मी इकडे व्हिडिओ चालू केला तुम्हाला तुमच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ हा सायंकाळीच असणार आहे मित्रांनो, तर तुमचे प्रश्न मला नक्की विचारा. आणि जे पार्टिसिपेट करतील प्रश्न विचारण्यामध्ये तर त्या सर्वांना आम्ही नंतर एक जबाबदारी देणार आहोत, जे एक पत्रकारांसाठी खूप मोठी कार्यशाळा आम्ही ऑनलाईन घेणार आहोत, दोनच दिवसाची घेणार आहोत, ज्याच्यामध्ये सर्व सहभागी पत्रकार जे आहेत त्या सर्व सहभागी पत्रकारांना आम्ही मोफत प्रमाणपत्र देणार आहोत. त्याचबरोबर आकर्षक काही गोष्टीसुद्धा त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. आणि ही कार्यशाळा असणार आहे की पत्रकारितेच्या संदर्भातले सर्व कायदे डिजिटल माध्यमामध्ये जी आता मार्गदर्शक नियमावली आहे त्याच्या संदर्भात संपूर्ण माहिती, आणि जे ब्रॉडकास्टिंग बिल होतं तर त्या ब्रॉडकास्टिंग बिलामध्ये ज्या तरतुदी होत्या, कारण आज जरी बिल वापस घेतलं असेल तरी पण आज न उद्या ते बिल येणारच आहे, तर त्यातल्या तरतुदी कोणत्या तुमच्यासाठी चांगल्या आहेत आणि ज्या चुकीच्या तरतुदी आहेत त्याला आतापासून आपण कशा पद्धतीने विरोध केला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपण या सर्व माध्यमातून शिकणार आहोत. तर चला मग हरकत नाही, मी इथेच थांबतो. तुम्ही मात्र नक्की फॉर्म भरायला विसरू नका. कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्यरत असाल, तुम्ही पत्रकार नसाल, एक सामान्य नागरिक म्हणून जरी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. धन्यवाद. Bye bye.